MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
सांगोल्याचे बापू आमदार पुन्हा होणार, फडणवीस, शिंदे सकारात्मक. काय झाडी काय डोंगर या डायलॉगने देशभर प्रकाश झोतात आलेले तत्कालीन मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू सहकारी म्हणून माजी आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांची विधान परिषदेवर वर्णी लागण्याची चिन्हे जवळजवळ स्पष्ट झाली आहेत. सांगोला तालुक्यात शहाजी बापूंनी विकास कामांचा डोंगरच उभा केला. त्यातच संपूर्ण तालुकाभर प्रत्येक गावाला मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून पन्नास वर्षाचा बॅकलॉग बापूंनी अवघ्या अडीच वर्षात भरून काढला होता. पण नुकताच झालेल्या विधानसभा निवडणुकीत तिरंगी लढतीमुळे बापूंना पराभवाला सामोरे जावे लागले. त्यातच त्यांना आजारानेही त्रासले. असे असले तरीही गेल्या दोन महिन्यांपासून ॲडव्होकेट शहाजी बापू हे पुन्हा सक्रिय झाले असून राज्यात रिक्त झालेल्या विधान परिषदेच्या जागेसाठी बापूंच्या हजारो कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मंत्रालयात भेट घेऊन काहीही करा पण बापूंना विधान परिषदेवर घ्या अशी त्यांच्याकडे विनंती केली. तसा बापूंना शब्दही दिलेला आहे. याबाबत दुजोरा शिवसेना तालुका प्रमुख दादासाहेब लवटे यांनी दिला आहे.
माजी पदाधिकारी, सर्व जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सर्व सरपंच, या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातील सर्व मंडळी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तथा शिवसेना मुख्य नेते यांना भेटण्यासाठी आले होते. भेटीचं कारण एवढंच होतं की त्या ठिकाणी आमचा आदर्श, आमचा सन्मान, आमचा बहुमान, आमच्या जिल्ह्याचा ठाण्यावाग माननीय माजी आमदार शहाजीबापू पाटील साहेब यांना त्या ठिकाणी विधान परिषदेवरती घ्यावं आणि आम्हा सर्व शिवसैनिकांना पालक म्हणून त्या ठिकाणी त्यांना त्यांच्या भूमिके पालकाच्या भूमिकेमध्ये नेमावं अशी विनंती करण्यासाठी आलो. साहेबांनी त्या ठिकाणी आपल्याला वेळ दिला आणि साहेबांनी त्या ठिकाणी सकारात्मकता दाखवली. मी विठ्ठल पांडुरंग रुक्मिणी चरणी मातेचरणी एवढाच विनंती करतो की त्या ठिकाणी शहाजी बापूला एकनाथजी शिंदे साहेबांनी विधान परिषदेवर संधी देऊन आम्हा सर्वांचं त्या ठिकाणी कल्याण करावं असं विनंती करतो.
एकनाथ शिंदे साहेबांचा
शहाजी बापू पाटलांचा अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. जिंदाबाद जिंदाबाद शिवसेना जिंदाबाद. एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.